सध्या ratnagiri जिल्ह्याला रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. चिपळूण शहरासह परिसरात मुसळधार पाऊस पडतोय. 2021 साली 21 जुलै या दिवशी शहरात महापूर आला होता. मात्र चिपळूण नगर परिषदेतर्फे नालेसफाईची मालिका सुरू ठेवल्यामुळे शहरात पाणी तुंबल्याचं प्रमाण आता कमी झालंय. सतत 3 वर्ष शासनातर्फे नद्यांचा गाळ काढला गेल्यामुळे नद्या चांगल्या प्रवाहित झालेल्या पाहायला मिळत आहेत. कालपासून पडणाऱ्या पावसाचा जोर वाढत असला तरी शहरातील शिवनदी आणि वाशिष्ठी नदी अद्याप देखील सुरक्षित पातळीवर वाहते. शहरातील पानगल्ली भागामध्ये नवीन गटाराची खोदाई केल्यामुळे या ठिकाणी पाणी साचण्याचं प्रमाण आता कमी झालंय असं व्यापाऱ्यांकडून सांगण्यात येतंय. एकंदरीत पाहता चिपळूणच्या प्रशासनाने घेतलेल्या खबरदारीमुळे यावेळी शहरात पाणी भरण्याचं प्रमाण कमी झाल्याचं बोललं जातंय.